Rashtrawadi काँग्रेसनं उमेदवारांच्या दोन याद्या जाहीर केल्या असल्या तरी माढा मतदारसंघाचा पेच कायम आहे. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी आणि भाजपचे उमेदवार कोण अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. आज अकलूजमध्ये मोहिते पाटील समर्थकांची बैठक आहे. या बैठकीनंतरच आता रणजितसिंह मोहिते पाटील पुढची दिशा ठरवणार आहेत. रणजितसिंह मोहिते पाटील भाजपच्या वाटेवर आहेत. उद्या ते प्रवेशही घेत आहेत. पाहूया त्या सगळ्या घडामोडीवरचा हा रिपोर्ट. भाजप आघाडीत पाडतंय खिंडार. आणखीन एक बडा मासा भाजपच्या गळाला. सुजय नंतर रणजितसिंह पाटीलही भाजपच्या वळचणीला. माढा मतदारसंघाचा पेच कायम. विजयसिंह रणजितसिंह पिता पुत्र काय निर्णय घेणार? रणजितसिंह पाटीलही भाजपच्या वाटेवर. माढा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. हा बालेकिल्ला बांधण्यात मोहिते पाटील कुटुंबाचा खूप मोठा वाटा आहे. माढ्यातील कार्यकर्त्यांची फळी अतिशय मजबूत असल्यानंच गेल्या निवडणुकीत मोदी लाट असतानाही विजयसिंह मोहिते पाटील यांनी माढ्याचा गड राखला होता. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचं जाहीर केलं होतं. नंतर त्यांनी माघार घेतली. मात्र यंदाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादीनं प्रसिद्ध केलेल्या उमेदवारांच्या पहिल्या दोन याद्यांमध्ये मोहिते पाटील यांच्या नावाचा समावेश नाही. त्यामुळे विजयसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यांचे पुत्र रणजित सिंह यांना भाजप माढ्यातून उमेदवारी देऊ शकतं असं सूत्रांच्या माहितीनुसार कळतंय. काही दिवसांपूर्वी रणजितसिंह मोहिते पाटलांनी सुजय विखे पाटलांसोबतच जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती. त्यावेळी ते भाजपमध्ये प्रवेश करतील अशी अटकळ बांधली जात होती. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या उमेदवारीलाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिरवा कंदील दाखवल्याचंही समजतंय. राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील हे कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. परंतु राष्ट्रवादीतील काही ज्येष्ठांचा त्यांना विरोध आहे. राष्ट्रवादीकडनं विजयसिंह मोहिते पाटील यांनी निवडणूक लढवावी अशीही काहींची इच्छा आहे. पण जर पार्थ पवारांना उमेदवारी मिळू शकते मग रणजितसिंह मोहिते पाटलांना का नाही असा प्रश्नही आता माढ्यातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमधून विचारला जातोय. आता नेमकं काय होतं ते येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.